नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची अत्यंत महत्वाची आणि मोठी बातमी. कार्यकर्त्यांची जाण असणारा नेता, कोल्हापूर जनतेचे उत्तरमंत्री, महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ संस्थेचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले लोकप्रिय आमदार राजेशजी क्षीरसागर, सौ वैशाली राजेशजी क्षीरसागर यांनी आज आपण सध्या दृश्य पाहताय, यांनी आज कैलासवासी संजय मोहिते दादा यांचे ज्येष्ठ चिरंजीव आशुतोष संजय मोहिते दादा यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आहे. या सदिच्छा भेटीची सध्या दृश्य आपण आशुतोष संजय मोहिते यांच्या निवासस्थान येथून पाहत आहे. कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले राजेश क्षीरसागर यांचं सध्या स्वागत करण्यात येत आहे. राजेश क्षीरसागर यांनी कैलासवासी संजय मोहिते दादा यांचे ज्येष्ठ चिरंजीव आशुतोष संजय मोहिते दादा यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत देखील करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांची जाण असणारा नेता अशी त्यांची समाजात ओळख आहे. आपण दृश्य सध्या पाहताय, आशुतोष संजय मोहिते यांच्या निवासस्थानातील हे दृश्य पाहताय. यावेळी कराड तालुक्यातील सर्व मित्रवर्ग तसेच क्षीरसागर समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आनंदयात्री प्रतिष्ठानचे देखील कार्यकर्ते आपल्याला सध्या उपस्थित असलेले दिसत आहेत. सध्या कैलासवासी संजय मोहिते दादा यांच्या निवासस्थानी कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले आमदार राजेश क्षीरसागर यांचं स्वागत करण्यात येत आहे. आपल्या स्वागताची दृश्य सध्या पाहताय. प्रसाद संजय मोहिते व पत्नी ऋतुजा प्रसाद मोहिते यांच्या वतीने सध्या स्वागत करण्यात आले. तसेच ओम रेसिडेन्सी मधील सर्वजण उपस्थित असल्याचे देखील आपण पाहताय. यावेळी कैलासवासी संजय मोहिते दादा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भेटीदरम्यान अनेक विषयावर चर्चा झाल्याची देखील सध्या माहिती मिळते.